नमस्कार. मराठी संस्कृतीचे काही ठळक विशेष आहेत. या विशेषांपैकीच एक म्हणजे दिवाळी अंक. दिवाळी अंकांना शतकाची परंपरा लाभलेली आहे. मनोरंजन हा इसवी सन एकोणीसशे नऊ मध्ये छापला गेलेला मराठीतला पहिला दिवाळी अंक होता. दोन हजार नऊ मध्ये दिवाळी अंकांचे शतक पूर्ण झाले. दिवाळीचा फराळ, फटाके, मिठाया या सगळ्यांसोबतच दिवाळी अंक ही सुशिक्षित, सुसंस्कृत आणि साहित्यिक घरांसाठी एक महत्त्वाची गोष्ट असायची. परंतु बदलत्या काळात नवीन पिढी दिवाळी अंकांच्या या परंपरेपासून विन्मुख होते आहे की काय अशी परिस्थिती आहे. म्हणूनच तरुण पिढी दिवाळी अंकांच्या वाचन संस्कृतीशी जोडली जावी या हेतूने गतवर्षीपासून आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून दिवाळी अंकांचा परिचय करून देण्याचा प्रयत्न करतो आहोत. यावर्षी कोरोना कहराच्या पार्श्वभूमीवर दिवाळी अंकांची संख्या मर्यादित आहे. अशा या मर्यादित दिवाळी अंकांमधून निवडक परंतु महत्त्वाच्या दिवाळी अंकांचा परिचय करून देण्याचा प्रयत्न आमचे विद्यार्थी करणार आहेत. ही गोष्ट आम्ही सुरुवातीलाच नमूद करू इच्छितो, हे दिवाळी अंकांचे परीक्षण नाही किंवा त्यातील साहित्याचे समीक्षणही नाही. आमच्या विद्यार्थ्यांना जे भावले, आवडले त्याचा परिचय करून देण्याचा विनम्र प्रयत्न असेच या उपक्रमाचे स्वरूप आहे. कल्पक विद्यार्थी समूहाच्या माध्यमातून युवा मन्वंतर या तरुणाईच्या डिजिटल कट्ट्यावर आमच्या विद्यार्थ्यांकडून केल्या जाणाऱ्या या प्रयत्नांचे आपण हार्दिक स्वागत कराल ही अपेक्षा.
नमस्कार, मी Muktai Pawar, कल्पक विद्यार्थी समूह आणि युवा मन्वंतर यांच्या संयुक्त विद्यमातून दिवाळी अंकांचा विद्यार्थ्यांनी करून दिलेला परिचय यामध्ये ऋतुरंग प्रकाशनचं ऋतुरंग हे दिवाळी अंक मी तुमच्यासमोर त्याचा अल्प परिचय करून देणार आहे. मित्रांनो, वाचन संस्कृती यापासून आपण कुठेतरी दूर चाललोय हे वास्तव किंवा हे सत्य आपल्याला नाकारून चालणार नाही. दिवाळी अंकाला एकशे अकरा वर्षाची अशी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. तर हाच दिवाळी अंक कोरोनाच्या संकटामुळे छापला जाऊ नये किंवा छापला छापण्यासाठी अनेक अडचणी आल्या, परंतु त्या अडचणींवरती मात करून ऋतुरंग या प्रकाशनाचे संपादक अरुण शेवते यांनी हा शेवटी दिवाळी अंक काढला आणि तो तुमच्या आमच्या हातामध्ये आज वाचनासाठी आलेला आहे. मित्रांनो, संपादकीय लेखामध्ये या दिवाळी अंकाचे संपादक अरुण शेवते असं म्हणतात की लढत हा माणसाच्या जीवनाचा स्थायीभाव आहे. कुठलीही व्यक्ती असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या व्यक्तीला किंवा त्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला ही अनेक संकटांशी लढत द्यावी लागते. म्हणजेच आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये आणि समाज जीवनामध्ये काहीतरी लढत दिल्याशिवाय आपल्याला काहीतरी मिळत नाही, साध्य होत नाही. अगदी त्याचप्रमाणे दिवाळी अंक हा कोरोना संकटामुळे छापला जाऊ नये, तो छापला जावा यासाठी लेखक, चित्रकार आणि जे कोणते संपादक होते किंवा जाहिरातदार होते, समीक्षक होते, या सर्वांच्या मदतीनं हा ऋतुरंग प्रकाशनाचा ऋतुरंग हा दिवाळी अंक छापला गेला आणि तुमच्या आमच्या हातामध्ये आलेला आहे. मित्रांनो, या संपादकीय लेखामध्ये अरुण शेवते एक खूप सुंदर अशा दोन ओळी लिहितात. सरपटणाऱ्या प्राण्याला, आकाशात उडणाऱ्या पाखरांना, जमिनीवर नुकत्याच उगवलेल्या कोंबाला आणि सूर्यास्तानंतर होणाऱ्या रात्रीलाही सर्वांना लढत तर द्यावीच लागते. आम्ही तर माणसं आहोत, आम्ही तर माणसं आहोत, चंद्रावर राहण्याची स्वप्न आम्ही पाहत आहोत. आम्ही तर कुठल्याही संकटाशी लढत राहू, आम्ही तर कुठल्याही संकटाशी लढत राहू, रात्रीनंतर पहाट पाहण्याची सवय आम्हाला आहे. अशा या महत्त्वपूर्ण आणि सुंदर ओळी संपादकीय लेखामध्ये लेखक संपादक अरुण शेवतकर यांनी लिहिलेल्या आहेत. मित्रांनो, याचा अल्प परिचय करून देत असताना मला तुम्हाला सांगावं असं वाटते की या दिवाळी अंकामध्ये महत्त्वाचे पाच लढतीचे एपिसोड आहेत. प्रत्येक एपिसोडमध्ये कमीत कमी पाच लेख आहेत, तर जास्तीत जास्त एकवीस ते बावीस लेख यामध्ये दिलेला आहे. दोनशे ऐंशी पृष्ठांचा हा सुंदर असा दिवाळी अंक वाचनासाठी उपलब्ध झालेला आहे. ह्यामध्ये मी काही लेख वाचलेले आहेत, मला जे आवडले, मनाला भावले, बऱ्यापैकी मी लेख वाचलेले आहेत, त्यापैकी मी तुमच्यासमोर अल्पपरिचय करून देणार आहे. पहिला लेख आहे मिर्झा गालिब यांचा उर्फ गुलजार. आपण ज्यांना गुलजार म्हणून ओळखतो, अतिशय उत्तम अशी रचना करणारे कवी, लेखक, विचारवंत आपण असं त्यांना म्हणू. गुलजार यांचा लेख आहे धूप आने दो आणि याचं अनुवादन केलेलं आहे अपर्णा पाटील, अनुवाद यांनी अपर्णा पाटील यांनी केलेला आहे. गुलजार हे आपल्या लेखामध्ये सांगतात, कोरोनाचं संकट कोणत्या तरी चीन देशामधून आलं आणि भारत देशाच्या आर्थिक जी आहे आर्थिक खीळ भारत देशामध्ये बसलेली आहे, आर्थिक संकट येऊन ठेपलेलं आहे, अनेक मोठमोठे संकट आले. म्हणजे जे कोणती फाळणी झाली होती आपली एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी झाली भारताची, त्यावेळी स्थलांतरितांचे जे काही प्रश्न होते तेच प्रश्न गुलजार यांना कोरोनाच्या काळामध्ये दिसून आलेले आहेत. म्हणजे कोरोनाच्या संकटामध्ये देखील अनेक लोक आपलं गाव, आपलं शहर, आपलं घर सोडून कामाधंद्यानिमित्त बाहेर ठिकाणी गेले होते, तर ते स्थलांतरित त्यांचं हातचं काम गेल्यामुळे ते स्थलांतर करून मूळ आपल्या गावाकडे जात असताना त्यांना कोणकोणत्या संकटांना सामोरं जावं लागलं किंवा कोणकोणत्या संकटांना त्यांना तोंड द्यावं लागलं, ह्या सगळ्या गोष्टींचं वर्णन त्यांनी केलं. गुल गुलजार या लेखामध्ये म्हणतात की माझा अनुभव, कोरोनाच्या काळातला माझा अनुभव हा संमिश्र अशा प्रकारचा आहे. मला या गोष्टीचं दुःखही आहे, खंतही आहे आणि तक्रारही आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आत्तापर्यंत भारताच्या स्वातंत्र्याची सत्तर वर्ष उलटल्यानंतर देखील कुठल्याच प्रकारचा बदल दिसत नाही. त्या काळामध्ये जे स्थलांतरितांचे प्रश्न होते अगदी तेच प्रश्न आजच्या काळामध्ये आहेत. एवढाच फरक आहे की त्या काळामध्ये धर्म, वंश, जात या भेदावरती स्थलांतर करून लोक स्थलांतरित होत होते आणि परंतु या कोरोनाच्या काळामध्ये तर हे देखील प्रश्न नाही आहेत. फक्त आणि फक्त हाताला काम नाही किंवा आर्थिक सुबकता नाही म्हणून लोकांना स्थलांतर करावं लागतं. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एक जीवन मरणाचा प्रसंग त्यांच्यावर येऊन ओढावलेला आहे. घरकाम करणाऱ्या लोकांचे प्रश्न ह्याहीवर ते प्रकर्षाने लक्ष केंद्रित करतात. मिर्झा गालिब म्हणजेच गुलजार असं म्हणतात की ज्यावेळी आता माझं वय झालेलं आहे, मी माझं वय भरपूर झालेलं आहे असं सांगतात आणि मला एक तर प्रवास करणं होत नाही, घरात बसून जर मला बोर होत असेल, करमत नसेल तर मी दोन किलोमीटरपर्यंतचा प्रवास करू शकतो, त्याच्या पलीकडचा प्रवास मला जास्त होत नाही. परंतु तोही आता कोरोनामुळे थांबलेला आहे, मला तिथपर्यंतही जाणं होत नाही, सर्वच जण घरामध्ये थांबतात. तर ते सांगतात की ज्या काही वस्तू मागवायच्या आहेत त्या ऑनलाईन मागवल्या जात आहेत, म्हणजे माणुसकीचा स्पर्श हरवत चालला आहे. मिर्झा गालिब असं म्हणतात की ज्यावेळी आपल्याला एखादी वस्तू बाजारामधून खरेदी करायची असेल तर त्या बाजारामध्ये जाऊन, त्या ठिकाणी जाऊन त्या विक्रेत्याला आपण चार गोष्टी बोलू, त्या तो जर डुप्लिकेट माल देत असेल तर त्यांना आपण दोन गोष्टी बोलू, प्रत्येक वस्तूला आपण हात लावून स्पर्श करून त्या वस्तू खरेदी करतो. परंतु आता हे राहिलेलं नाहीये, कोरोनामुळे हे सगळं थांबलेलं आहे. ऑनलाईन सर्व काही मागवलं जातं, औषध, गोळ्या, भाजीपाला ह्या सर्व गोष्टी ऑनलाईन मागवल्या जातात. एकीकडं आपण प्रगती करतो आहोत, विज्ञानाने प्रगती केली, आपण एकीकडं प्रगती करतो आहोत, हाच विषय बाजूला ठेवून ते असं सांगतात की माणुसकीचा स्पर्श हरवत चाललेला आहे. आपण बाजारात गेल्यानंतर ज्या काही वस्तू विकत घेतो त्या वस्तू विकत घेतानाचा आनंद हा वेगळाच असतो. एकंदरीत ह्या विषयावर ते प्रकर्षाने लक्ष घालतात. त्यांनी आपल्या जीवनातला किंवा कोरोनाच्या काळामधला एक प्रसंग सांगितलेला आहे की त्यांचे जे मित्र आहेत किशोर कदम उर्फ सौमित्र यांच्याशी त्यांचा फोनवरती संवाद झाला. ते असं विचारतात की मग घरातले मुलं काय करत आहेत सध्या, त्यांना घरामध्ये बसून बोर होत नाहीत का? तर त्यावेळी सौमित्र सांगतात की नाही, त्यांचं काहीच बिघडलेलं नाही. एकतर त्यांना ग्राउंडवरती मैदानी खेळ खेळण्याची आवड नाहीये, त्यासाठी ते कंटाळतात. फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम्स खेळणे हेच त्यांना आवडतं. अगदी त्यांच्या मनासारखंच झालेलं आहे. आपण पूर्वी मुलांना म्हणत होतो की मोबाईल वापरू नका, गेम खेळू नका, परंतु आता त्यांचे क्लासेससुद्धा ऑनलाईन मोबाईलवरतीच होतात. म्हणजे हा विरोधाभास त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढं सांगतात मिर्झा गालिब की माणुसकी हरवत चालली आपण असं म्हणतो, परंतु देशामध्ये आपल्या समाजामध्ये माणुसकी जपणारे देखील काही लोक आहेत. अरुण शेवते अरुण शेवते ह्यांचे जे संपादक आहेत आपल्या ऋतुरंग प्रकाशनाचे, त्यांची मुलगी लंडनच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जाणार होती, तर कोरोनाच्या संकटामुळे ती देखील थांबली आहे. म्हणजे लंडनच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जाणं, तिथल्या लोकांशी संवाद साधणं, तिथल्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करणं, तिथल्या लायब्ररीतले पुस्तकं चाळणं किंवा शोधणं, पाहणं, हे यासाठी खूप भाग्य लागतं आणि तो आनंद फार वेगळा असतो. तो देखील या ठिकाणी तिला आनंद मिळालेला नाही. म्हणजे कोरोनामुळे होणारे जे काही साईड इफेक्ट्स आहेत आणि आपल्यावरती झालेले वाईट परिणाम याचा एकंदरीत त्यांनी या ठिकाणी लेखाजोखा आपल्या लेखामध्ये मांडलेला आहे. आणि माणुसकीचं उदाहरण सांगत असताना ते म्हणतात की जे कोणते लोक होते, म्हणजे अनिल मुदगुल अनिल मुदगुल यांचा त्यांनी उल्लेख केला आहे. म्हणजे त्यां त्यांची जी आरुषी नावाची संस्था आहे त्या संस्थेमधले जे काही दिव्यांग मुलं आहेत या दिव्यांग मुलांच्या मदतीनं अनिल मुदगल यांनी काय केलेलं आहे की रस्त्यावर भटकणाऱ्या भटक्या गाई म्हशी असतील, गाई गुरं असतील, कुत्री मांजरं असतील, ह्या सर्वांना अन्न आणि पाण्याची व्यवस्था करण्याचं काम त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये केलेलं आहे. म्हणजे माणुसकी हरवत चाललेल्या समाजामध्ये माणुसकी जिवंत असणारे लोक देखील प्रचंड प्रमाणामध्ये आहेत हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मिर्झा गालिब असं सांगतात त्यांच्या आयुष्यातला क्षण की त्यांना मल्याळम भाषा शिकायची होती, परंतु ती भाषा शिकत असताना त्यांना त्यांनी सुरुवात केली भाषा शिकायला. एक त्यांनी कोच बोलवला किंवा एक सर बोलवले, त्या भाषेचं ज्ञान त्यांनी घेण्यासाठी सुरुवात केली, परंतु त्यांना एका नवोदित लेखकाचा, कवीचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की काझी नजरुल इस्लाम यांच्या ज्या काही रचना आहेत ते त्यांना अनुवादित करून हव्या आहेत. त्यावेळी गुलजार यांना आठवलं की दिवंगत राष्ट्रपती प्रणवजी मुखर्जी यांनी एका वेळी गुलजार यांना इच्छा व्यक्त करून दाखवली होती की काझी नजरुल इस्लाम यांच्या रचना ज्या आहेत त्या अनुवादित करून त्यांना पाहिजे आहेत. एका कार्यक्रमामध्ये गुलजार आणि प्रणव मुखर्जी हे सोबत असताना गुलजार यांनी रवींद्रनाथ टागोर यांच्या रचनांचं पुस्तक भेट म्हणून राष्ट्रपतींना दिलं. त्यावेळी राष्ट्रपतींनी ही इच्छा व्यक्त करून दाखवली की मला काझी नजरुल इस्लाम यांच्या ज्या काही रचना आहेत त्या अनुवादित करून हव्या आहेत. एकंदरीत गुलजार यांनी सांगितलं की माझी मल्याळम भाषा शिकायचं बाजूला मी ठेवलं आणि पहिल्यांदा मी नजरुल यांच्या ज्या काही रचना आहेत त्या अनुवादित करण्याचं काम हाती घेतलं आणि कोरोनाच्या काळामध्ये मी ते यशस्वी पूर्ण करून टाकलेलं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या लेखामध्ये विशेष म्हणजे गुलजार यांनी पोलीस बांधव आणि डॉक्टर बांधव यांचे विशेष आभार मानलेले आहेत आणि त्यांना सलाम देखील त्यांनी आपल्या लेखाच्या माध्यमातून केलेला आहे. मित्रांनो, या पुढचा लेख आहे संघर्षातील माझे साथी अमिताभ बच्चन आणि याचं अनुवादन केलेलं आहे पूजा सामंत यांनी.
संघर्षातील माझे साथी याचा अनुवाद पूजा सामंत यांनी केलेला आहे. आणि यामध्ये एकेवेळी कोण बनेगा करोडपतीच्या सेटवरती अमिताभ बच्चन ब्रेकमध्ये साईडला थांबले असताना त्यांची मुलाखत घेतली गेली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांना विचारण्यात आलं की तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे व्यक्तिमत्व कोण कोण आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही माहिती सांगा. त्यावेळी अमिताभ बच्चन सांगतात की माझ्या आयुष्याला कलाटणी देणारे लोक अनेक आहेत, परंतु त्यामध्ये विशेष काही लोक आहेत, त्यांचा सर्वांचंच माहिती सांगणं मला शक्य नाही. तर त्यांनी उत्तम अशा प्रकारे छान एक चार ओळी सांगितलेल्या आहेत. ते म्हणतात की हमारे जीवन में ऐसे कई शख्सियतें हैं जिनके अभूतपूर्व योगदान के कारण हम कुछ बनने के काबिल हुए. हमारे जीवन में ऐसी कई शख्सियतें हैं जिनके अभूतपूर्व योगदान के कारण हम कुछ बनने के काबिल हुए. शायद अब अब उन सभी के बारे में जिक्र करना एक मुलाकात के बारे में संभव नहीं होगा, पर जितना भी संभव हो याद करता जाऊंगा, उनको याद करता जाऊंगा. अशा ओळींमध्ये अमिताभ बच्चन यांनी आपल्या जीवनामध्ये आलेल्या महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्वांबद्दल सांगितलेलं आहे. मित्रांनो, या लेखामध्ये अमिताभ बच्चन सांगतात की एकोणीसशे त्र्याऐंशीला त्यावेळी जो बंगलोर येथे कुलीचा सेट होता, कुली या चित्रपटाचा, त्यावेळी त्यांचा फार मोठा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये त्यांना बराच मार लागला होता. त्यावेळी त्यांची पत्नी जया बच्चन यांनी त्यांच्यासोबत सदैव राहून त्यांची काळजी घेऊन त्यांना खूप मोठा आधार दिलेला आहे. एकंदरीत जीवनाची जीवनसाथी ही कायम त्यांच्यासोबत होती. म्हणजे जया बच्चन ह्या देखील अभिनेत्री असताना त्यांनी स्वतःचं करिअर सोडून फक्त घराकडे, मुलाबाळांकडे लक्ष दिलं आणि फक्त आणि फक्त अमिताभ बच्चन यांच्या करिअरकडे लक्ष दिलं असं ते सांगतात. पुढे ते सांगतात की त्यांचे वडील हरि हरिवंशराय बच्चन आणि त्यांच्या मातोश्री तेजी बच्चन ह्यांनी देखील त्यांना खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. आणि त्यांचे जे ब बंधू होते, छो छोटे बंधू अजिताभ बच्चन, त्यांचं नाव अजिताभ बच्चन होतं, तर त्यांनी देखील त्यांना खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्यातील एकंदरीत त्यांच्या कुटुंबातली लोक किती महत्त्वाची होती, त्यांनी त्यांना कशा प्रकारे सपोर्ट केला असं त्यांनी सांगितलं. अमिताभ बच्चन एका आठवणीमध्ये लेखाच्या माध्यमातून सांगतात की त्यांचं नाव देखील इन्किलाब ठेवलं होतं त्यांच्या आई वडिलांनी, परंतु त्यांच्या छोट्या भावाचं नाव अजिताभ असल्यामुळे त्यांनी स्वतःचं नाव अविना अमिताभ अशा प्रकारे करून घेतलेलं आणि त्यांना सेटवरती सगळे अमित अमित अशा प्रकारचे बोलायचे. म्हणजे एकंदरीत एक दिलखुलास गप्पा या लेखाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी दिलेल्या आहेत. या यापुढील लेख आहे जो मी वाचलेला आहे, पुस्तकांनी घडवलं, रणधीर शिंदे यांचा लेख आहे. असं ते म्हणतात की सोलापूर जिल्ह्यामध्ये असणारा एक तरुण, त्याला पुस्तकाची आवड कशा प्रकारे लागलेली आहे आणि ते जेव्हा हायस्कूलमध्ये होते तेव्हा जयवंत दळवींची महानंदा ही कादंबरी त्यांच्या हाती लागली. त्यांची एक मैत्रीण होती कांबळे नावाची, त्या कांबळे नावाच्या मैत्रिणीकडून त्यांच्या हाती ही महानंदा नावाची कादंबरी लागली आणि ती कादंबरी त्यांच्या मनाला प्रचंड अशा प्रकारे भावली आणि ते कादंबरी ते त्यांनी वाचली आणि तेव्हापासून त्यांना खऱ्या अर्थानं वाचनाची ओढ लागली आणि ते एका नव्या जगामध्ये खेचले गेले असं त्यांनी आपल्या लेखामध्ये सांगलेलं आहे. पुस्तकांनी घडवलं, रणधीर शिंदे यांचा उत्तम असा लेख आहे आणि खूप छान लेख या स दिवाळी अंकामध्ये दिलेला आहे. म्हणजे रणधीर शिंदे ज्यावेळी वाचन करायला बसायचे, सकाळ उजळल्यानंतर ते रात संध्याकाळ होईपर्यंत ते वाचन करायचे. म्हणजे प्रचंड अशी वाचनाची आवड असणारा एक पुस्तकांच्या दुनियेमध्ये हरवलेला तरुण आपल्याला या लेखाच्या माध्यमातून बघायला मिळतो. ते म्हणतात की जेवण जरी करत असेल तरी कुठला तरी कागद माझ्या मांडीवर असायचा, म्हणजे मी जेवण करत करत असताना माझ्या वाचनाची भूक देखील मी भागवत असायचो असं त्यांनी सांगितलं की. आणि ते त्यांच्या वडिलांची जेव्हा बदली झाली होती त्यावेळी ते सोलापूर जिल्ह्यामध्ये राहायला गेले आणि तिथं राहायला गेल्यानंतर त्यांच्या शेजारी राहायला असलेले वसंतराव कीर्तक यांच्यामुळे त्यांना वाचनाची फार आवड लागली. ते नेहमीच महाराष्ट्र टाइम्स घरी घेऊन यायचे आणि त्या माध्यमातून त्यांना देखील वाचनाची प्रगल्भता त्यांची वाढत गेली असं सांगतात. याच्या पुढचा लेख आहे चांदीने दिली संधी. चांदीने दिली संधी, केशव सखाराम देशमुख. म्हणजेच हा जो व्यक्ती आहे तो मला अगदी फार जवळचा व्यक्ती वाटतो, कारण मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्याच्या जवळच असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील तुप्पा या गावातील हा तरुण आहे. ह्यांनी कशा प्रकारे शिक्षण घेतलं, कशा प्रकारे संघर्ष केले, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील तुप्पा या गावातील म्हणजे अतिमागास गावातील त्या गावामध्ये कसल्याच प्रकारचा विकास नाही, भूमी नाही, घरचे आई वडील आणि मोठी बहीण या सगळ्यांना शिक्षण म्हणजे काय याचा कुठलाच गंध नसलेल्या घरातला एक तरुण उच्च शिक्षित होतो आणि विद्यापीठाच्या उंच उच्च शैक्षणिक संकुलामध्ये पोहोचलेला आहे आणि ते एवढं उच्च शिक्षण घेणारे गावातील पहिले व्यक्ती आहेत असं त्यांनी आपल्या लेखाच्या माध्यमातून सांगलेलं आहे. एकोणीसशे सत्तर नंतर म्हणजे परिस्थिती पालटत गेली आणि ज्ञानगंगा घरोघरी आली. एकंदरीत ही ज्ञानगंगा त्यांच्या घरापर्यंतही आली आणि त्यांनी उच्च शिक्षण घेऊन आपल्या जीवनामध्ये काहीतरी यश मिळवलं. आता ते विद्यापीठामध्ये चांगले चांगले शिकून मोठे झालेले आहेत. ते असं म्हणतात की चांदीने दिली संधी या लेखाच्या शीर्षकाप्रमाणे मला असं वाटतं की या दिवाळी अंकामध्ये त्यांचा लेख अर्धा आलेला आहे, अर्धा लेख हा पुढील भागामध्ये असू शकतो, परंतु त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आपला अनुभव सांगितला की ज्यावेळी त्यांना औरंगाबादला शिकायला राहायचं होतं तर त्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. विद्यापीठामधून ते पहिला आल्यानंतर त्यांना नऊ हजार रुपये काहीतरी बक्षीस मिळालं होतं, तर त्यानंतरचा खर्च कसा करायचा, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी गावा तालुक्यातील गाव कुठं आणि औरंगाबाद कुठं, त्यांना शिकायला कसं जायचं काय नाही आणि पुढचा खर्च कशा प्रकारे करायचा हा मोठा प्रश्न त्यांच्या आईवडिलांपुढे निर्माण झाला होता. परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आई आईचं काहीतरी चांदीचा दागिना मोडून त्यांचं पुढचं शिक्षण केलं असेल बहुतेक, असं असू शकेल मला असं वाटते, कारण या दिवाळी अंकामध्ये त्यांचा लेख अर्धा आलेलाच आहे. तर मित्रांनो बघा, काहीच परिस्थिती नसताना देखील काहीतरी निर्माण करण्याची उमेद असणाऱ्या तरुणांचे लेख उत्तम अशा प्रकारे या दिवाळी अंकामध्ये वा मला वाचायला मिळालेले आहेत. तुम्हालाही नक्कीच वाचायला आवडेल असं मी आशा करते. याच्या पुढचा लेख आहे घुंगरांचा सन्मान, म्हणजे गुलाबबाई संगमनेरकर यांचा घुंगरांचा सन्मान असा या लेख दिलेला आहे. याचं शब्दांकन संतोष खेडलेकर यांनी केलेलं आहे. म्हणजे लावणीमध्ये कशा प्रकारे करिअर करणारी, लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे. मधल्या काळामध्ये लावणीकडे फार दुर्लक्ष केलं जात होतं. अगोदरच्या काळामध्ये लावणी खूप प्रसिद्ध होती. लावण्यांचे फळं यायचे गावामध्ये, दोन दोन तीन तीन महिने थांबायचे आणि गावातील खेड्यातील लोकांमध्ये लावणीबद्दल खूप लोकप्रियता होती. पण मधल्या काळामध्ये दूरदर्शन वगैरे वेगवेगळे टी व्ही चॅनल्स आले आणि लाव लावणी हा प्रकार कुठंतरी लयास जाऊ लागला होता. परंतु आता सध्या लावणीला खूप चांगले दिवस येत आहेत आणि लावणीमुळे देखील नवतरुणांमध्ये कुठंतरी नवचैतन्य निर्माण होत आहेत. तर घुंगरांचा सन्मान यामध्ये गुलाबाई संगमनेरकर असं सांगतात. त्यांच्या जीवनामध्ये किती मोठमोठे प्रसंग आले, त्यांनी कशा प्रकारे लावणी शिकली, लावणी शिकल्यानंतर त्यांना कोण त्या मोठमोठ्या प्रसंगांना सामोरं जावं लागलं. म्हणजे लावणी आणि लावणी करणारी जी नृतिका असते हिच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन फार निगेटिव्ह असा असतो. लावणी करणारी बाई म्हणजे काहीतरी वेगळीच किंवा पाटलांच्या वाड्यावर जाणारी असा काहीतरी दृष्टिकोन असतो. परंतु हा दृष्टिकोन गुलाबाई संगमनेरकर ह्यांनी कुठेतरी खोडून टाकला आणि आपल्या दोन मुलींना देखील त्यांनी लावणी शिकवली. आपल्या लहान्या छोट्या मीरा नावाच्या मुलीला देखील त्यांनी लावणी शिकवली. म्हणजे लावणी हा प्रकार किती चांगल्या दर्जाचा आहे आणि किती एक उत्तम अशी कला आहे हे त्यांनी आपल्या लेखामधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी लावणी हे जे काही कला आहे अठ्ठ्याऐंशी वर्ष सेवा त्यांनी या कलेची केलेली आहे आणि लोककला क्षेत्रातील राज्याचा सर्वश्रेष्ठ पुरस्कार त्यांना मिळालेला आहे लोककला क्षेत्रातला. तर त्यांनी असं सांगितलं की ते आपल्या लेखातून म्हणतात की जी गावरान लावणी आहे किंवा आपल्या मातीतली लावणी आहे, महाराष्ट्राची लावणी आहे, ती लावणी जपण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यामध्ये रिमिक्स येऊ देऊ नका. रिमिक्समध्ये काहीच पडलं नाही. हे रिमिक्स पाश्चात्य लोकांचं आहे. जरी ते भारतामध्ये क्रिएट होत असेल किंवा त्याचं क्रिएशन केलं जात असेल तरी ते पाश्चात्य संस्कृतीचं आहे. आपली जी लावणी आहे, आपले इथलचे जे पोवाडे आहेत, आपले इथले जे लोकगीतं आहेत, प्रकर्षाने त्यांनी लावणीवरच बोलले नाहीत, परंतु आपल्या भारतातील जे कोणते गायन आहेत, इथले जे कोणते संगीत आहेत याचं तुम्ही जतन करा असं त्यांनी आव्हान आपल्या तरुण मंडळींना केलेलं आहे. या पुढचा लेख जो आहे तो भेटत राहणार. लेखक श्रीकांत बोजेवार यांचा लेख आहे आणि इरफान खान यांच्याबद्दल त्यांनी लिहिलेला आहे. इरफान खान यांचा लेख वाचत असताना मला समजलं की इरफान खान हा कशा प्रकारचा तरुण होतो. तो जेव्हा मुंबईमध्ये आला, म्हणजे चित्रपटसृष्टी ही फक्त कोणाला उचलणार किंवा कोणाचं नशीब आजमावणार, त्या ठिकाणी कोणाचं नशीब, कोणाचं गुडलक असणार असं काही सांगता येत नाही. त्यामध्ये प्रचंड मेहनत करावी लागते. प्रचंड मेहनतीनंतर हातामध्ये यश येईल का नाही याचीही गॅरंटी नसते. म्हणजे काहीच नसणाऱ्या इरफान खानने, म्हणजे शून्यातून वि विश्व निर्माण करणाऱ्या इरफान खाननं कशा प्रकारे आपलं विश्व निर्माण केलं. म्हणजे एक एक तर पर्सनॅलिटी नाही, एक तर पैसा नाही किंवा इंडस्ट्रीमध्ये कसल्याच प्रकारची ओळख नाही. राजेश खन्ना यांच्या बंगल्यावरचा जो कोणता कूलर आहे किंवा तिथलं जे काही एअर कंडिशन, कूल कंडिशन आहे ते बिघडल्यानंतर जे कोणते लोक मेकॅनिक त्या ठिकाणी दुरुस्त करायला येतात त्यांच्यासोबत असिस्टंट म्हणून हा आलेला इरफान खान राजेश खन्ना यांच्या बंगल्यावर येतो आणि त्या ठिकाणी राजेश खन्नासोबत त्यांची ओळख होते आणि तेव्हापासून तो फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण करतो. तरुणाईच्या गळ्यातलं ताईत असणार किंवा तरुणाईच्या मनामध्ये एक प्रकारचं घर करून गेलेला इरफान खान, त्याचा एका चित्रपटातील डायलॉग आहे की ऐश्वर्या रॉय यांना बोललेला डायलॉग, जिद्द मोहब्बत है इसलिए जाने दिया, जिद होती तो बाहों में होती, अशा प्रकारचा डायलॉग इरफान खानचा आहे. म्हणजे चेहऱ्यावर भयंकर असं हे ठेवत असताना, गांभीर्य ठेवत असताना डोळ्यांची हालचाल, बोलण्याची लकब, चेहऱ्यावरचा हसू किंवा गांभीर्य, अगदी मातीतला आणि खचाखच अशी प्रेरणा आणि ऊर्जा भरलेला तरुण म्हणजे इरफान खान असं या लेखामध्ये वर्णन लेखकांनी केलेलं आहे. आणि आदर्श घ्यावा असा लेख त्यांच्या या लिखाणामधून इरफान खानचं जे काही व्यक्तिमत्व त्यांनी या ठिकाणी रेखाटलेलं आहे असं या लेखामधून दिसून येते. मित्रांनो, हा जो दिवाळी अंक आहे यामध्ये एवढेच लेख नसून खूप चांगल्या प्रकारचा आणि खूप सारे लेख यामध्ये दिलेले आहेत. लढतीचा एपिसोड एक यामध्ये स्वतःचा आवाज शोधताना मेलिंडा गेट्स यांचा लेख आहे. अनुवाद सविता दामले यांनी केलेला आहे. मोल हंटर आणि सुटलेली शिकार यां हा देखील लेख आहे रवी आमले यांचा. धडपडीचे धडे विनय सहस्त्रबुद्धे माझे अवस्थांतर संजय पवार. एकंदरीत मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की हा जो लेख आहे सामाजिक, राजकीय, कला, साहित्य, शिक्षण अशा अनेक गोष्टींवर प्रकर्षानं प्रकाश टाकणारा आणि अशा सर्व संयुक्त गोष्टींचा एक एकंदरीत मेळ घातलेला हा दिवाळी अंक आपल्याला वाचायला मिळतो आहे आणि प्रत्येकाने हा आवर्जून वाचावा अशी मी आशा व्यक्त करते. या लेखामध्ये अभय बंग यांचा देखील, या दिवाळी अंकामध्ये अभय बंग यांचा देखील लेख आलेला आहे. म्हणजे महात्मा गांधी आता असते तर ते काय केले असते, म्हणजे या कोरोनाच्या काळामध्ये देशाला व्यवस्थित काही मार्ग दिसत नसताना देखील राजकीय परिस्थिती अशा प्रकारची, सामाजिक परिस्थिती अशा प्रकारची, आर्थिक अशा सगळ्या परिस्थिती ज्या काही बिघडत जात असताना यावेळी जर महात्मा गांधी असते तर त्यांनी काय केलं असतं, एकंदरीत याचा मागोसा अभय बंग यांच्या लेखामधून पाहायला मिळतो.
या लेख या दिवाळी अंकामध्ये पुढचा लेख जो आहे की मला वाचण्यासाठी खूप छान वाटला आणि तो मी वाचला की बचेंगे तो और भी लढेंगे. मीनाक्षी पाटील यांनी हा लिहिलेला लेख आहे. या लेखामध्ये त्या सांगतात की एखादी मुलगी घरामध्ये पहिली मुलगी जन्माला आली, दुसरी पण मुलगी जन्माला आली तर तिच्या आईचं त्या मुलींबद्दल वागणं कसं असते. म्हणजे नकोशा असणाऱ्या मुली ग्रामीण भागामध्ये मुलगा झाला तर हौस केली जाते आणि मुलगी झाली तर नाक मुरडलं जातं. अशा समाजव्यवस्थेमध्ये असणाऱ्या मुलीचं वर्णन त्यांनी आपल्या या लेखामध्ये केलं आहे, बचेंगे तो और भी लढेंगे या शीर्षकाखाली. आणि ते असं म्हणतात की एक मुलगी ती शिकायला पाहुण्यांकडे जाते, मुंबईला जाते आणि त्या ठिकाणी शिकत असताना एम बी एचं फर्स्ट इयर असताना ती चांगलं राहते, सेकंड इयरला चांगलं राहते, पण थर्ड इयरला तिला विद्यापीठामध्ये पहिलं यायचं असते म्हणून ती खूप मेहनत करत असते, परंतु त्या नातेवाईकांनी तिला घरातून काढून टाकलेलं असते. ती घरातून बाहेर पडते, घराकडं आता परत जायचं नाही, घरी गेलं तर आपलं लग्न करून टाकतील, कारण खेडेगाव होतं तिचं घर. आणि आई देखील अशीच नाक मोडायची, मुलगीच झाली म्हणून तिला छीतू करायची किंवा हिणवून बोलायची, तिला जास्त काम लावायची. अशी एकंदरीत ग्रामीण भागातली परिस्थिती त्यांनी या ठिकाणी वर्णन केलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की मला तर विद्यापीठात पहिलं यायचं आहे. आणि त्यावेळी पहिल ज्यावेळी त्या विद्यापीठातून पहिला आल्या, बी ए थर्ड इयरला पहिला आल्यानंतर ती जी बातमी पेपरमध्ये त्यांच्या पाहुण्यांनी वाचली, पाहुण्यांना वाचल्यानंतर पुन्हा त्यांनी तिला घरी बोलून घेतलं आणि तिचं पुढचं शिक्षण त्यांच्या घरूनच तिचं झालं. म्हणजे आपण हार मानायची नाही, घरातून जरी बाहेर पडलं तरी पंधरा दिवस त्या फुटपाथ फुटपाथवर झोपल्या, बाहेर फिरल्या, अखंड मुंबई त्यांनी पालथी घातली पायाखाली, परंतु त्या त्यांनी हार मानली नाही किंवा त्या मुलीने हार मानली नाही. असा लेख त्यांनी आपल्या लेखाच्या माध्यमातून असा एक संदेश दिलेला आहे मुंबई विद्यापीठामध्ये शिकत असणाऱ्या मुलीचा, आणि याला बचेंगे तो और भी लढेंगे हे शीर्षक दिलेलं आहे. मला असं वाटते की दोनशे ऐंशी पेजेसचा ऋतुरंग प्रकाशनाचा हा ऋतुरंग दिवाळी अंक प्रत्येकानेच वाचावा. माझा बऱ्यापैकी वाचून झालेला आहे, पुढचाही वाचेन असं मला वाटते, वाचेलच नक्कीच. तर खरं तर यामध्ये गुलजार यांच्या पाच कविता दिलेल्या आहेत. खूप अशा प्रकारचा नात्या गोत्यातील लढती दिनकर राऊत यांचा लेख दिलेला आहे. त्यानंतर म्हशीचे बाळंतपण राजू शेट्टी यांचा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या राजू शेट्टी यांचा देखील लेख यामध्ये दिलेला आहे. डॉक्टर के ए हमीद तरुणांचा आदर्श सचिन इटनकर यांनी लिहिलेला लेख दिलेला आहे. त्यानंतर अपयश हीच प्रेरणा विलास शिंदे यांचा लेख शब्दांकन संजय चौधरी यांनी केलेला आहे. म्हणजे सुंदर अशा प्रकारचा लेख आपल्या दिवाळी अंकामध्ये दिलेला आहे, तरी प्रत्येकाने आवर्जून वाचावा आणि प्रत्येकाच्या वाचनासाठी शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद.